तुषार तानाजी सिनलकर यांची इंडिया तायक्वांदो पुमसे समितीच्या सदस्यपदी नियुक्ती. तुषार तानाजी सिनलकर यांची इंडिया तायक्वांदो पुमसे समितीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तुषार स्वतः आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. त्याचबरोबर त्याने नुकत्याच मलेशिया येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय पंच क्युरोगी आणि पुमसे परीक्षेमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. यापूर्वी त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आशियाई तायक्वांदो चॅम्पियनशिपमध्ये भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून उत्कृष्टरित्या आपली भूमिका बजावली. याचबरोबर त्यांनी शालेय क्रीडा महासंघ भारत एसजीएफआय आयोजित राष्ट्रस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा 2023-24 यामध्ये महाराष्ट्र तायक्वांदो संघाचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी आपली भूमिका यशस्वीरित्या पार पाडून महाराष्ट्र संघाला 19 वर्षाखालील गटात द्वितीय क्रमांक पटकावून दिला. तसेच त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय खेळाडू तसेच राष्ट्रीय पंच व प्रशिक्षक यांना मार्गदर्शन केले आहे. या नियुक्तीबद्दल इंडिया तायक्वांदोचे अध्यक्ष नामदेव शिरगावकर, देशातील सर्व राज्य संघटना आणि तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष अनिल झोडगे, महासचिव संदीप ओंबासे, खजिनदार डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, सीईओ गफ्फार पठाण यांनी व राज्यातील सर्व जिल्हा संघटकांनी तुषार सरांचे अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.